नमस्कार मित्रांनो, येत्या 16 डिसेंबरला होणार आहे bailgada क्षेत्रामधील वर्ल्ड कप म्हणजेच पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. bailgada मालक ज्या मैदानाची वर्षभर वाट बघतो ते मैदान 4 दिवसावर येऊन ठेवलं आहे आणि आपल्याला थरार बघायला मिळणार. 2022मध्ये बाक्याडॉन आणि सोन्या 50-50 यांनी मैदान गाजवलं होतं. 2023मध्ये हरण्या आणि चटणी भाकरीचा पैलवान राजा याने मैदान गाजवलं होतं आणि 2024मध्ये रोमन आणि सरदार यांनी गुलाल मिळवला होता 1 नंबरचा. आणि 2025मध्ये कोण मानकरी होणार, कोण गुलाल मिळवणार, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला 100% फिक्स पैरे व संभावित पैरे माहीत होतील, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रथम फिक्स आणि टॉपचा पायरा तो म्हणजेच हिंदकेसरी पाखऱ्या, ज्या नंदीने वडकीचं हिंदकेसरी मैदान गाजवलं आणि 1 नंबरचा मानकरी झाला आणि सध्या तुफान स्पीडमध्ये आहे. 7-12 मैदान गाजवलं, 9-12 मैदान गाजवलं आणि आपल्याला 16 तारखेला टॉपच्या पायऱ्यात दिसणार तो म्हणजेच छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन फॉर्च्युनरचा मानकरी श्रीनाथ केसरीच्या मैदानात सर्वांचे 12 वाजून ठेवले मित्रांनो, कारण स्पीड तेवढं लागलं होतं आणि हीच जोडी आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे, कारण या जोडीला स्पीड टॉपचाच लागतं. पाखऱ्या आणि लखन A1 जोडी. दुसरा फिक्स आणि A1 पायरा तो म्हणजेच चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा आणि त्याचा पायरा असणार आहे महान भारत केसरी हरण्या. हरण्या आणि राजा यांचा पायरा 100% बघायला मिळणार. मागच्या मैदानात तुम्ही बघितलं असेल, तुफान स्पीड लागलेला जोडीला, गाडी गुलालात राहिली आणि स्वतः मालकाने सांगितलं होतं गाडी चांगली पळाली तर 100% आपल्याला ही जोडी पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आणि माझ्या मते ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे 16 तारखेला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात. तिसरा टॉपचा आणि A1 पायरा तो म्हणजेच बिंजोडचा बेताज बादशाह 1001 किंग mathur. mathur आपल्याला 100% मैदान गाजवताना दिसणार आहे, कारण पायरा टॉपचा आहे मित्रांनो. A1 जोडी पालणार गुरु आणि शिष्य ही जोडी आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि त्याचा पायरा असणार आहे घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जा आणि mathur यांचा पायरा 100% आपल्याला पलताना दिसणार. गुरु शिष्य ही जोडी आपल्याला मैदान गाजवताना दिसणार. टॉपचा स्पीड लागणार मित्रांनो. तुमचं मत काय, ही जोडी 100% गुलालाची मानकरी होणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु पायरा टॉपचा जुळला आहे. दुसरा रॉकेट आणि बिंजोडचा बादशाह mathur. तुमचं मत काय, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु माझ्या अंदाजाने ही जोडी 100% गुलालाच पात्र राहणार, पण 1 नंबर मिळवणार का, नक्की कमेंट्स करून सांगा. चौथा टॉपचा पायरा म्हणजेच आमदार केसरीचा मानकरी राजा, शाकीरभाईचा राजा. राजा आपल्याला 100% मैदानात पलताना दिसणार आहे. मागच्या 1-2 मैदानात जरा गफलत झाली होती, राजाची हार होत होती, राजा साईडला जाईत होता, परंतु आपल्याला टॉपचा कमबॅक करताना राजा 100% दिसणार आणि राजाचा पायरा असणार आहे त्यांचाच वजीर, शाकीरबाईचा वजीर आणि शाकीरबाईचा राजा. हा घरचा साज पालून येण्याची खूप अशी दाट शक्यता आहे मित्रांनो. हा पायरा संभावित पायरा आहे, परंतु जुलून येण्याची खूप अशी शक्यता आहे, कारण मैदान गाजून ठेवले मित्रांनो. वजीरने सुद्धा मागच्या मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला होता उत्तर केसरीच्या मैदानामध्ये आणि राजा टॉपचं स्पीड लावून आता कमबॅक करणार आणि त्याला कमबॅक करून देणार का वजीर, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु दोन्ही नंदी टॉपचे आहेत, मैदान गाजवलेत मित्रांनो, मोठे मोठे मैदानात गुलाल मिळवला आहे. आणि पाचवा टॉपचा पायरा तो म्हणजेच ओरिजिनल हिंदकेसरी चिमण्या. चिमण्या आपल्याला 100% टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे आणि मैदान गाजवणार म्हणजे गाजवणारच. मागच्या मैदानात वडकीच्या हिंदकेसरी mathur आणि हिंदकेसरी चिमण्या यांचा पायरा आपल्याला बघायला मिळाला, परंतु त्यांची सेमीला हार झाली आणि 16 तारखेला आपल्याला चिमण्याबरोबर वादल पालताना दिसणार आहे. वादल चिमण्या मित्रांनो, जोगेवाडीचं मैदान झालं होतं, सुट्टा गटपास झालेला, सुट्टा सेमी पास झालेला आणि निकालसुद्धा एके हाती मिळवला होता वादल आणि चिमण्याने. तीच जोडी आपल्याला 16 तारखेला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पालताना दिसणार आहे. वादलसुद्धा टॉपचा नंदी आहे मित्रांनो. पिस्टन 2211 सध्या गुलालापासून वंचित राहिलाय, परंतु या वाघाने सुद्धा मोठे मोठे मैदान गाजून ठेवलेत आणि आपल्या नावाची चर्चा अखंड महाराष्ट्रात केले. 16 तारखेला आपल्याला टॉपचा कमबॅक करताना दिसणार का पिस्टन, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु पायरा टॉपचा असणार आहे. पिस्टन आणि ओगलेवाडीकरांचा तेजा यांचा पायरा होण्याची खूप अशी दाट शक्यता आहे. हा पायरा संभावित आहे, परंतु होण्याची खूप अशी शक्यता आहे, कारण ही जोडी अगोदरसुद्धा पळाली आहे आणि जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवलाच. पिस्टन आणि तेजा A1 जोडी. आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, फलटणकरांचा सर्जा 100% आपल्याला मैदानात पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा टॉपचा असणार मित्रांनो. अपराजित जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे, ती म्हणजेच वाटेगावकरांचा बादल आणि सर्जा. अगोदरसुद्धा ही जोडी पळाली आहे मित्रांनो आणि जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवलाच. 16 तारखेला आपल्याला बादल आणि सर्जा यांचा पायरा बघायला मिळणार आहे. टॉपचं स्पीड लागतंय मित्रांनो आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली आहे तेव्हा तेव्हा गुलाल मिळवला आहे आणि मिळवला आहेच. आणि 16 तारखेला पुसेगावचं हिंदकेसरी मोठं मैदान आहे, पैरेसुद्धा टॉपचे झालेत, सर्वांचे पैरे हे A1 पैरे आहेत. आणि दुसरा पायरा म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका महिब्या, रुस्तमे हिंदकेसरी महिब्या दुखापतीत होता, 7 ते 8 महिने दुखापतीत घालवले, परंतु आता पुन्हा एकदा कमबॅक केलाय. स्पीड तुफान लागतोय, जाईल त्या मैदानात गुलाल मिळवतोय, गटपास होतोय, सेमी पास होतोय आणि आपल्याला 16 तारखेला 100% पलताना दिसणार आहे. मागील वर्षी मित्रांनो मैब्या पळाला नव्हता, यावर्षी निर्णय घेतलाय मालकांनी की मैब्या 100% पळणार आणि पळणारच आणि त्याचा पायरासुद्धा टॉपचा असणार आहे.
राजधानी एक्सप्रेस बलमा किंवा ठाकूर या दोघांपैकी एक पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे 16 तारखेला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात महिब्याचा पायरा. तुमचं मत काय, कोणता पायरा असणार? हा पायरा संभावित आहे. तुम्ही तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा. bailgada क्षेत्रातील देखणं हत्यार पांढरं सोनं ते म्हणजेच चिकू, कारुंडा एक्सप्रेस चिक्या. चिक्या आपल्याला 100% मैदानात पळताना दिसणार होता. नियोजन टॉपचं होतं. बक्याडॉन आणि चिकू यांचा पायरा आपल्याला 100% जुलताना दिसणार होता. परंतु चिक्याला काही दुखापत झाली, इन्फेक्शन झाला आहे, त्यामुळे चिकू आपल्याला मैदानात पळताना दिसणार नाही. जर मैदानात असता तर 100% टॉपचं कमबॅक केला असतं, पुसेगावचं हिंदकेसरीचा मानकरी झाला असता चिक्या आणि बक्या. परंतु असं होणार नाही, चिक्या आरामावरती असणार आहे मित्रांनो. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की चिक्या लवकर ठीक व्हावा आणि पुन्हा एकदा मैदानात पळावा. परंतु सर्व bailgada क्षेत्रातील bakasur फॅनना एकच प्रश्न पडलाय की बक्याडॉनचा पायरा नक्की कोणता असणार? चिक्या आजारी झालाय, चिक्या मैदानात पळणार नाही तर बक्याडॉन कोणाबरोबर पळणार? पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे, मोठं मैदान आहे आणि नियोजन टॉपचं पाहिजे, त्यासाठी बक्याडॉनचा पायरा कोणता असणार? माझ्या मते 10-10 सरकार यांचा वेगाचा बादशाह सर्जा, ज्या नंदीने लगातार 3 ते 4 मैदानात आपल्या नावाचा डंका अखंड महाराष्ट्रात घुमवलाय. जाईल त्या मैदानामध्ये एक नाही तर 2 नंबरचं पारितोषिक मिळवतोय. लखन बरोबर 1 नंबर केला, बाक्याडॉन बरोबर नंबर मिळवला, चिक्क्याबरोबर नंबर मिळवला, तोच सर्जा आपल्याला बाक्याडॉन बरोबर 16 तारखेला पलताना दिसू शकतो. परंतु तो पायरा कॅन्सल झाला तर कंदूरकरांचा raja आणि बक्याडॉन हा पायरा जुळू शकतो. या दोन्ही नंदींपैकी एक नंदी बक्याडॉन बरोबर 100% असणार म्हणजे असणारच. बक्याडॉन आणि सर्जा 10-10 किंवा बक्याडॉन आणि कंदूरचा raja, हे दोन नंदींपैकी एक नंदी 100% बक्याडॉनचा पायरा असणार. तुमचं मत काय नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जेवढे पैरे सांगितले त्या पैऱ्यांपैकी 4 ते 5 पैरे 100% खरे ठरणार म्हणजे ठरणारच. तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.